हर एक फ्रेंड जरुरी होता है हे नुसतं गाणं नसून एक भावना आहे. मैत्री आयुष्यातील अनेक समस्यांवरील उपचार आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. थट्टा, मस्करी, मजा मस्तीचं हे नातं प्रत्येकाच्या हृदयाजवळ असतं. ज्या गोष्टी आपण कुटुंबाबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करू शकत नाही, त्या गोष्टी आपण आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर अगदी मनमोकळेपणाने शेअर करतो. यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक तरी हक्काचा मित्र, सखा, दोस्त हा असतोच. चला तर आज friendship day निमित्त मित्रांसोबत एन्जॉय करता येतील अशा मैत्रीवर आधारित सिनेमांविषयी जाणून घेऊया. Ashi hi banva banvi. अभिनेते सचिन पिळगावकर, अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचा ashi hi banva banvi चित्रपट तुम्ही friendship day निमित्त पाहू शकता. खर तर हा चित्रपट कुठूनही सुरू केला तरी तुम्हाला पोटभर हसवू शकतो. सध्या यातील अनेक डायलॉग मीम्ससाठी वापरले जात आहेत. duniyadari. 2013 साली सुपरहिट झालेला duniyadari चित्रपट तुम्हाला तुमच्या कॉलेज गँगची आठवण करून देईल. या चित्रपटात दाखवलेले निखळ क्षण कधी चेहऱ्यावर हसू तर कधी डोळ्यात आसू आणतील. धडाकेबाज. तीन मित्रांची धमाल गोष्ट म्हणजे धडाकेबाज. या सिनेमातील hi dosti tutaychi naay हे गाणं आजही लोकप्रिय आहे. तर चित्रपटातील मित्रांची निखळ मैत्री या चित्रपटाची जमेची बाजू आहे. 3 idiots. या बॉलिवूड सिनेमात तीन मित्रांची कॉलेज लाईफ दाखवली आहे, जे एकमेकांवर अगदी जीव ओवाळून टाकतात. आमिर खान, आर माधवन आणि शर्मन जोशीची ही तिगडी आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. सिनेमातील बहती हवा सा था वो हे गाणं डोळ्यातून पाणी काढल्याशिवाय राहत नाही. Zindagi na milegi dobara. Zindagi na milegi dobara या सिनेमात ऋतिक रोशन, फरहान अख्तर आणि अभय देओलने मैत्रीचे इतके भावनिक स्वरूप दर्शवलंय की मित्रांनी एकत्र बसून हा सिनेमा किमान एकदा तरी पाहायलाच पाहिजे. chhichore. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत, श्रद्धा कपूर, वरुण शर्मा स्टार chhichore की friendship day दिवशी हा सिनेमा पाहणे कधीही योग्य ठरेल. यांपैकी तुम्हाला आवडलेल्या सिनेमाचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी ओनली maniniला सबस्क्राईब करा.